हाय नमस्कार भावा बहिणीला. भावा बहिणींनो, आता मी म्हणजे आता काय झालंय, आता काय नाही घरात काय आणायचंय त्याला आणावं लागेल भावा बहिणींनो. घरात का काम नसल्यामुळे भावा बहिणी कसं येड्यावून जावं लागले व्हायला. आणि काय आपली हे येऊ का येऊ का इथे तिकंड बसते बोल बाबा सताळा मारत झालं की आपल्या आयतं खाती या. भाऊ बहिणींनो, आता काय नसलं का नाही घरात तर र लावते बी भीक मागायला कुणी दारात कुठे बी लावते भीक मागायती भाऊ बहिणींनो. तेवढ तिला काय तेवढं तिला काम आहे बघा, तिला काय असं कटीला काम नाही दुसरं. लय अवघड आहे भावा बहिणींनो. आता इथं पुढं काम चालू आहे, पण ते काय ते आहे ते आठ नऊ जण आहे ते गवंडी वगैरे, त्यामुळे तर आपल्या काय तर लागत नाही टॅपा बिपा कामाचा. बघू आता म्हटलं ते उद्यापासून आठचं असलं काम सांगतो म्हणतात उद्यापासून काम असलं तेवढं भाऊ बनून हप्त्याला जावा पैसे येतील. भाऊ बनून घरात काय ना आणावं लागेल त्याला, त्याला ज्वारी आणायची. भाऊ बनवून काय लाज लज्जा वाटले पाहिजे बरं का योगीला. मग काय त्या मारू हातात देते ताट आणि लावते एकण टेकण काय पण आणायला. याला काय तर नुसती आयतं आयतं पायतं बसायच्या भावा बहिणींनो. आणि ह्याला द्यायचं का आयतं आणून खायला म्हणजे खायला.
आलती बादली घेऊन मग.
बाबा बनवून याला काय कळणार बरं का. आता बाबा आपला तायला एवढं होत ना बाबा आपण काय हातभर लावावा तसं काय नाही तर नाहीच भावा बहिणींनो. घेतोय मोबाईल बसतोय तापसत करतोय इंस्टाग्राम चालू आणि बसतोय व्हिडिओ काढत गाण्यावर. त्याला काय भेटणार काय माहिती त्या गाण्यावर. मोठं ट्रॉ ट्रॉफी बी पी एल भेटायची काय ट्रॉफी मोठी. बसते व्हिडिओ काढत गाण्यावर. बाबा बनवून लेकी मातेनं का नाही माहेर आल्यावर काय ना काय करावं भावा बहिणीनं, पण असं काहीच नाही, काय सकट करत नाही, नुसते बसणार सनाळ्या मारणार, आता झालं आयतं झालं लगे खाया बसणार आणि झालं तेवढंच भावा बहिणींनो. आणि ज्या का डोक्यात काय नाही, का सकट नसतं डोक्यात त्यांच्या काय, तेवढंच आपलं चालतं सनाळ्या मारायच्या. भावा बहिणींनो, तुम्ही काम असलं जातोय कामाला, काम नसलं बसतोय घरी, घरी बसतोय काम नसलं तरी. काय का मग करायचं भावा बहिणींनो? इथं तरी घरी बसलं कुठनं पैसा पण यायचा मग सांगा बरं तुम्ही. घरी कुठनं ब पैसा पण येणार आहे घरी बसल्या बसल्या? इकडं आवड आहे भावा बनवून ह्याचं बाबांनो. ते मोठे बहीण बी तसलेच, ते बी काय सगळं करत नाही. तेवढे दोघं झाले की नुसते आयत्या पायत्या खाते त्या. पण याला कळत ना बाबा, हातभार लावू लागावं का काहीतरी करावं, भांडे भांडे बिडे घासावे, तसलं कसं करणार भावा बहिणीनं. आले की तेवढं ते पुरतं ते करायचं झालं. आणि डोक्यात काय तेवढंच येतं, का सगळं येत नाही दुसरं त्याच्या त्यांच्या डोक्यात. देवाने आणलं मे डोक्यात मेंदू भरला का नाही काय माहिती, का त्यावेळेस ते गेलता कुठं. बाबा नाही तर तिथं काय सगळं करत नाही आणि तिकडे गेले का नांदायला, हे तर समजा तिथं उलट लव उलट त्याच्या घरी लवकर उठते ती, त्याच्या घरी असल्यावर, नाही तर लव उशिरा उठणार उशिरा.